Welcome मित्रांनो, North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. तर बघा, आपण मागच्या वेळी अंकगणितावरचे काही व्हिडिओ बघितले होते. आता आपण बुद्धिमत्तेवरचा एक गणित बघूया किंवा बुद्धिमत्तेवरची काही उदाहरणं बघूया, म्हणजे तुम्हाला गणित त्याचप्रमाणे बुद्धिमत्ते या विषयामध्ये सुद्धा स्कोअर करायला मदत होईल. ठीक आहे, आता बघा, एक फासा 4 वेळा फेकल्यानंतर त्यांची स्थिती खालीलप्रमाणे आहे. तर त्यांनी काय दिले, एक फासा फेकलाय आणि ते काय केले, त्याची स्थिती वेगवेगळ्या प्रकारे 4 प्रकारे त्यांनी दिलेली आहे. तर पहिल्या स्थितीमध्ये बघा काय, 6, 6च्या जवळ कोणते आहेत, 5 आणि 4 आहेत. परत 3 आहे, 3च्या जवळ 6 आणि 2 आहे, 6 आहे, 5 आणि 4 आहे, 4 2 आणि 1 आहे. तर काय विचारले बघा, 6 क्रमांक असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता क्रमांक असेल. तर या प्रकारचे गणित एक गणित देतात आणि त्याच्यावर त्यांनी 3 किंवा 4 प्रश्न विचारतात किंवा काही काही वेळी एकच प्रश्न असतो. 1 मार्काला एक प्रश्न असणार आहे किंवा 3 जर प्रश्न विचारले तर ते 3 मार्काला बुद्धिमत्तेमध्ये येणार आहे. तर ठीक आहे, आता बघूया. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर फाशांची संख्या अंक किती असणार आहेत प्रत्येक पृष्ठभागावर, 1 2 3 4 5 आणि 6, हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तर मी काय केलं, 1 2 3 4 5 आणि 6 हे अंक लिहून घेतले. आता बघा मला काय विचारले त्यांनी, 6 क्रमांक विचारला आणि त्याच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता नंबर येणार आहे किंवा कोणता अंक येणार आहे ते विचारले. तर पहिल्यांदा 6, 6च्या विरुद्ध पृष्ठभागावर म्हणजे 5 आणि 4 तर येऊ शकणार नाही, का तर 5 आणि 4 कसे आहेत त्याच्या जवळ आहेत, 5 आणि 4 विरुद्ध येतात का नाही, तर ते कसे ना लगतच येणार आहेत, लगत येणार आहेत 5 आणि 4. मग मी काय करणार, 5 आणि 4 ला खाट मारणार, म्हणजे 5 आणि 4 माझे ऑप्शन गेले. मग इथं बघा 4 हा ऑप्शन गेला. तर आता पुढे काय बघा, 6, 6च्या लगत किती येणार आहे, 3 आणि 2, म्हणजे माझा 3 पण ऑप्शन गेला आणि 2 पण ऑप्शन गेला, म्हणजे 2 पण ऑप्शन गेला आणि 3 पण ऑप्शन गेला, बरोबर. मग राहिला कुठला नंबर बघा, 1 नंबर, 1 हा अंक राहिला आहे की जो काय येणार आहे विरुद्ध पृष्ठभागावर येणार आहे. का तर काय, 2 3 आणि 4 5 हे कशाले लगतच्या पृष्ठभागावर आले. आणि टोकळे जर तुम्ही बघितले, फासा जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की 6च्या लगत किती 5 आणि 4 आहे, 6च्या लगत 2 आणि 3 आहे. फक्त तुम्हाला एक ही अशी संख्या की जी तुम्हाला दिसत नाहीये, दिसत नाही याचा अर्थ काय, ती काय एकतर खाली असणार आहे किंवा विरुद्ध पृष्ठभागावर असणार आहे. मग इथं 5 आणि 4 असेल तर इथं लगतचे दुसरे 2 अंक काढण्यासाठी मी दुसरा ठोकळा बघितला, इथं मला कळालं की इथं 2 आणि 3 कसे आहेत, लगत आहेत, म्हणजे काय इथं 5 आणि 4 असेल तर इकडे 3 आणि 2 असू शकतात. मग 1 हा असा अंक आहे की जो मला दिसत नाहीये ज्यावेळी 6 इथे येतोय तेव्हा, म्हणजेच काय तर 6च्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणती संख्या असणार आहे, 1 ही संख्या असणार आहे. किंवा तुम्ही असं सुद्धा सोडू शकता ना, असं सुद्धा सोडू शकता. तर आपलं उत्तर आलंय 1, 1 हे आपलं जे पर्याय आहे तो काय आला, बरोबर आला. तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स किंवा ट्रिक्स मिळत जातील. तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आपण आता नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.